इकडे बघ ना.
हो, खाली कर तुझ्याकडे.
हम्म, एक
अरे
कुठे आली दीक्षा?
गार्डन मध्ये,
गार्डन मध्ये,
रामदेव पार्क मध्ये.
रामदेव पार्क. चला, चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मीरा भाईंदर महानगरपालिका ट्रॉफिक या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण बघूया इथे काय काय आहे बघण्यासारखं. चला या. छोटंसं हॉस्पिटल आहे, बघू शकता मित्रांनो.
ते काढते तू.
इथे छोटंसं हॉस्पिटल इथे बनवलेलं आहे बघा, किती मस्त पद्धतीने बघा. छोटा एंट्रन्स आहे इकडे या बाजू, आणि हा रोड आहे बघा, आणि रोडची ट्रॅफिक सिग्नल, ही लाइटिंग आहे. या हा मॅप आहे ट्रॉफिक मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन. लहान मुलांना इथे बघण्यासारखं आणि शिकण्यासारखं भरपूर काही आहे मित्रांनो, इथे बघू शकता. करा करा, खेलो खेलो. Rail cross inquiry office, हे इन्क्वायरी ऑफिस आहे. हम्म, छान बनवलंय छोटंसं. बोल,
आता मी बस स्टॉप दाखवणार.
दाखव बस स्टॉप, दाखव बस स्टॉप, दाखव बस स्टॉप आहे.
चल.
<laughs> अरे किती छोटा बस स्टॉप आहे रे. हा, तू बसची वाट बघतेस? ठीक आहे ठीक आहे. सावकाश सावकाश जा वरती.
स्टेशन दाखवणार आहे, पेट्रोल पंप दाखवणार आहे.
चला बोल.
हे बघा, इकडे छोटासा रस्ता बनवला प्रवास.
बघू शकता इथे सगळ्या इथे सुविधा आहेत. इथे हा फुटपाथ आहे आणि हा रोड आहे आणि चाइल्ड्रन प्ले एरिया इकडे बघता.
पेट्रोल पंप एवढं क्यूट आहे. तुम्ही पण या पेट्रोल.
हे बघू शकता इथे छोटासा पेट्रोल पंप यांनी बनवलेला आहे. किती मस्त आहे बघा, किती छान दिसतंय. इंडियन पेट्रोल. या साईडला पार्किंग सुद्धा तुम्ही बघू शकता, इथे पार्किंग सुद्धा दिलेली आहे.
आणि इकडे मी
टॉयलेट पण गेलं.
मागे बघू शकता तुम्ही, ते छोटंसं गार्डन यांनी इथे बनवलेलं आहे. किती छान पद्धतीने बघा, इथे लहान मुलांचा एक आनंद आहे, लहान मुलं इथे घेत असतात आणि खूप एन्जॉयमेंट वाटतं त्यांना इथे. ट्रॉफिक पार्कला आलेलो आम्ही इथे. सापसिडी.
कधी मतलब चला.
अरे कुठे आलीस तू?
स्कूल मध्ये.
अरे बापरे, लय मोठी स्कूल आहे इथं, छान आहे. ते बघू शकता.
हाय.
बघू शकता मित्रांनो, मी कुठे बसलोय, स्कूल जवळ. किती छोटासा स्कूल त्यांनी इथे बनवलेलं आहे बघा. ते मस्त एकदम कलाकृती इथे बनवलेली, मस्त आहे, एकदम रिअल आणि खरं खरंच वाटतं.
हा,
तू इकडे, तू स्कूलला जा. भूमी, तू स्कूलला जाते? जाते? ये स्कूलला.
इथे बघ, इथे बघ.
हा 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 जाते ना स्कूलला?
हाय. ब्रिज पण बनवलाय. कोणता टाइम आहे?
ऑफिस टाइम, ऑफिसला चाललोय मी.
अरे वा.
बघू शकता मित्रांनो, किती छोटंसं ऑफिस त्यांनी इथे बनवलेलं आणि खूप छान बनवलेलं आहे. बघू शकता इथे. बंद बंद कर, बंद कर.
बसव.
भूमीवर बस.
वर बसव. किती गोड आहे ते, किती गोड आहे. ए, ते पळते. तुम्ही?
मी आहे ब्रिज वरती. इथे बघू शकता किती, हे बघा पूर्ण हा एरिया तुम्हाला इथे दिसतोय. हं?
रिक्षा इथे आहे. पूर्ण गार्डन आपल्याला इथे शूट होत.
आहे रे, नाही आहे रे. बघ खाली
हम्म. भूमी इथे खेळते.
छोटासा माउंट यांनी इथे बनवलेला आहे. ते आपण त्याच्या आतून जातो, त्याला बोलतो आपण टनल. त्या टनलच्या आतून असा बनवलेला आहे, एक गुफासारखी बनवलेली आहे. दाखवा आता माझी तो जो टायमिंग आहे तो संध्याकाळी चार वाजल्यापासून ते रा- रात्री पर्यंत असतो आणि हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. याच्यामध्ये कोणतं तिकीट आपल्याला द्यावं लागत नाही, पण काही दिवसांनी हे तिकीट द्यावं लागणार आहे. जा तिकडे तर बघ, बघू शकता मी ब्रिजवरच उभा आहे. ब्रिजवरून सगळं तुम्हाला व्ह्यू मी इथे दाखवत आहे मित्रांनो. आणि ह्याचा ॲड्रेस जो आहे मीरा रोड इथे आहे, रामदेव पार्क आणि श्वेता हाईटच्या समोर ट्रॉफिक पार्क, या ह्याचं नाव आहे ट्रॉफिक पार्क. हे फ्री आहे. आता काही दिवसांनी ह्याचं तिकीट सुद्धा आता चालू होईलच. तुझं घर आहे? किसका घर आहे?
इकडे चप्पल ठेवायचं
हा. <laughs> वाव, सावकाश सावकाश आहे. आता आमचा झालाय लंच टाइम. काय झालं लंच टाइम? आम्ही लंच टाइम करतोय है ना दीक्षा स्कूलमध्ये. <laughs> कोणता टाइम झाला?
विसरतात.
Recess time.
आम्ही लोक स्कूलच्या बाहेर येऊन खायला लागलो. हे बघा.
हम्म मम्मी पण बसली आहे. खावा.
आता असं का?
असं.
लोक साप सीडी खेळणार आहे.
आता सापशिडी खेळणार आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे मित्रांनो, आणि लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे ना.
हा,
सबस्क्राईब करायला सांग. आमचा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही खेळणार आहे सापशिडी आणि आम्हाला हेल्प करणार आहे दीक्षाची मम्मी म्हणजे अमृता.
आमचा व्हिडिओ साप सीडी.
चला
दीक्षा सिक्स, दीक्षा सिक्स, पप्पा फाय, पप्पा फाय, दीक्षा टू, पप्पाला फाय, दीक्षा टू, तुम्हाला फोर, दीक्षा फाय, दीक्षा फोर, पप्पाला एक, दीक्षा टू, ओ तुम्हाला फोर, दीक्षा पप्पाला फोर, दीक्षा थ्री, पप्पाला फाय, दीक्षाला पण फाय, पप्पाला टू, दीक्षाला फाय, पप्पाला सिक्स, सिक्स,
काय पप्पाचा?
सिक्स. चला चाललो, बाय.
आता इकडे ब्लॉग तुमचा, आम्ही लोक आता चाललो आहे घरी.
कुठे चालले
बाय.
कसं वाटलं तुम्हाला पार्क ते सांगा. तुम्ही पण एकदा या, लहान मुलांना एन्जॉय करायला भेटतं.
भूमी? बाय बाय कर.
आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
छान होतं.
Thank you.
Bye.